नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका जाधव तुम्हा सगळ्यांचं Sakhi Katta या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्त्रिया आणि त्यांच्यामध्ये असलेले दागिने यांचं नातं. हो, प्रत्येक स्त्रीला म्हणजे मी म्हणेल की भारतातली अशी कुठलीही स्त्री आपल्याला भेटणार नाही की जिला दागिने आवडत नाही. सोन्यामध्ये प्रत्येकीला इंटरेस्ट असतो आणि हा पूर्वीच्या काळापासून चालत आलेली एक परंपरा आहे. पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा स्त्रियांना त्यांचे स्वतःचं हक्काचं असं काही पैसे किंवा काही त्यांच्या नावावर काही भेटत नव्हतं, तेव्हा त्या काळी स्त्रियांनी डोकं चालवून दागिना सोन्यामध्ये इन्व्हेस्ट केलं आणि त्यांनी दागिने घालायला आणि दागिन्यामधून आपल्या स्वतःचं आयुष्य म्हणा किंवा पूर्ण आपली पुढची पिढी म्हणा ही सिक्युअर करण्यासाठी त्यांनी त्यावेळेस हे डोकं चालवलेलं. तर आपण या विषयावरच पाहूयात की दागिन्यामध्ये केली जाणारी गुंतवणूक आणि स्त्रियांचं असलेलं सोन्याबद्दलचं प्रेम. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर जरूर शेअर करा. तर चला पाहूया त्याचा व्हिडिओ. तर पाहिलं तर दागिने म्हणजे स्त्रियांसाठी खरी बँकच हो, कारण त्या काळी बँक फक्त पुरुषांसाठीच होती. स्त्रियांना बँकेत जाताच येत नव्हतं. पुरुषांच्या सहीशिवाय तिला बँकेतही जाता येत नव्हतं. 1950च्या दशकात स्त्री बँकेत गेली तर बाई नवऱ्याची सही कुठे आहे हा प्रश्न विचारला जायचा. तिच्या सहीला काही हक्क नसायचा. तेव्हा बायका स्वतःच्या नावावर खातेही काढू शकत नव्हत्या. पण आपली भारतीय स्त्री पूर्वीपासूनच हुशारच आहे. मग त्यांनी डोकं लावलं आणि स्वतःसाठी दागिने बनवण्यास सुरुवात केली. तर सोन्याची गुंतवणूक ही त्यांनी बांगड्या, गळ्यातले, कानातले अशा वेगवेगळ्या प्रत्येक बॉडीच्या पार्टमध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट करायला चालू केली आणि दागिने बनवायला सुरुवात केली. कारण हे दागिने म्हणजे त्यांना माहेरून मिळालेलं स्त्रीधन, नवऱ्याकडून मिळालेलं हे त्यांचं हक्काचं सोनं म्हणजे त्यांचं फिक्स डिपॉझिटच झालं होतं. हिंदू कायद्यानुसार स्त्रीला लग्नामध्ये मिळालेले जे दागिने आहेत त्याच्यावर तिचाच हक्क असतो, कारण ते तिच्यासाठी मिळालेलं स्त्रीधन आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहिलं असेल की स्त्रिया सोनं घेण्यासाठी जितका हट्ट करतात, पण अडचणीमध्ये तेवढंच त्या स्वतःचं सोनं काढून देतात. मुलाच्या शिक्षणासाठी म्हणा किंवा ऑपरेशन या कुठल्याही अडचणीत प्रत्येक स्त्री ही मदत करते. तिला स्वतःच्या फॅमिलीसाठी, स्वतःसाठी किंवा तिच्या जवळची कोणीही व्यक्ती असेल तर त्याच्यासाठी मदत करण्याची तिची इच्छा असते. त्यावेळेस ही स्वतः आपली दागिने देऊन तयार राहते.
तर आजच्या काळात आपण पाहिलं तर सोन्याचे भाव हे हजारो टक्के वाढलेले आहेत. 1970पासून भारतात सोन्याचे किमतीचे भाव वाढत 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 चाललेले आहेत. तर स्त्रियांनी केलेली आज पण जी इन्व्हेस्टमेंट आहे किंवा तेव्हापासून ज्या करत आहेत त्या नक्कीच योग्य आहे. तर सोन्यात गुंतवणूक करणं स्त्रियांसाठी पूर्वीपासून आणि आत्ता पण योग्यच आहे. तर सोन्यात इन्व्हेस्ट करणं हे खूप गरजेचं आहे.
हे बहुतांश पुरुषांच्या शेअर मार्केट गुंतवणुकीपेक्षा जास्त फायदेशीर ठरत आहे, हो ना? तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.